Audio Jungle.
मला शेत नाही, घर नाही. मी जागेवर भा असे उघडी हौशा चार पत्र्या शेड मारून. मला काही नाही, मला घराची मागणी आहे.
माझं नाव मुबारक बाबू शेख. माझं घरकुल दोन हजार सातपासून मंजुरीत आहे. ते आ- अर्ज केलेला आहे, ते आत्ता मंजूर झालेलं आहे. तर घरकुल बांधण्यासाठी जागा नाही म्हणून अ, अजून त्याचं काय प्रोसिजर झालेलं नाही. त्याचं प्रोसिजर पूर्ण हो म्हणून मी उपोषणाला बसलेलं आहे.
मी तानाजी शहाजी पाटील याच या हा जो लढा आहे, दिव्यांग व्यक्ती व पंतप्रधान आवास योजना, रमाई आवास योजना, ही जी मूलभूत जी योजना आहेत घरकुला या संदर्भात बरेच लोकांना घरकुल मंजूर होऊन देखील प्रशासनाने जागेवर पेंडिंग असल्यामुळे ही कारवाई केली नाही. याच्या पुढील कारवाईसाठी आम्ही अमर उपोषणाला बसलो.